तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त मौजे कासरखेडा येथे बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त मौजे कासरखेडा तालुका जिल्हा नांदेड येथे दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता भीमाची वाघीण नागपूरची नागिन तिने अभिनेत्री विद्रोही गायिका दिदी अंजली भारती यांच्या बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या बुद्ध भीम गीताच्या कार्यक्रमाला आजूबाजूच्या परिसरातील जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन नवयुवक मित्रमंडळ कासरखेडा यांच्या वतीने करण्यात आले आहे आम्ही नागरिकांना असे आवाहन करणार आहोत की तथा भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित अंजली दिदी भारती यांचा एक योग्य आणि सुंदर कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि परिसरातील सगळ्या सर्व जे आपले बांधव आहेत बौद्ध बांधव आहेत त्यांनी येऊन या कार्यक्रमाची शुभ वाढवाढी आणि वाढवावी आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकावं आणि भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर अतिशय सुंदर असा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आम्ही थोडक्यात सांगतो कार्यक्रमाचं स्थळ आहे मौज कासारखेडा तालुका जिल्हा नांदेड आणि आयोजक आहेत आमचे उपसरपंच भीमा हरी हिंगोले आणि माजी उपसरपंच बबन शंकर हिंगोले संजय पाडू हिंगोले भगवान रामाज हिंगोले आणि मी होनाजी हिंगोले राजेश हिंगोले राजू नारायण हिंगोले असे सर्वांनी याच्यात मेहनत घेऊन यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला आहे आणि हे कार्यक्रम यशस्वी होणार आहे सर्व माझे बौद्ध समाज बांधवांना असे आव्हान आहे की दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दिदी अंजलिताई यांचा बुद्ध व भीम गीतांचा कार्यक्रम कासारखेडा नगरीमध्ये आयोजित करण्यात आले आला आलेला आहे त्या अनुषंगाने सर्व बोध उपासक उपासिका यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आधारित असलेला अंजली दिदीचा कार्यक्रम हा यशस्वी करण्यासाठी कमीत कमी तीन ते ती चार हजार पब्लिक आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होईल अशी मी अपेक्षा करतो आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम हवा जय जय भीम स्वागत गौतम बुद्ध जयंती निमित्त भीमगीत आणि बौद्ध गीत या निमित्त अंजली भारती यांचा कार्यक्रम आयोजित आहे तरी सर्व भीम अन्नला आव्हान असं करतो की आपण बावीस मे रोजी सायंकाळी सात वाजता कार्यक्रम आयोजित केलेला आहे ईश्वर शांती बुद्धविहार या ठिकाणी कारण आपण जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती करतो जय भीम